हाय हॅलो नमस्कार, मी पूजा, तुम्हा सर्वांचा आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आजचा व्हिडिओ खूप इंटरेस्टिंग आहे, ते म्हणजे कुठल्याही समारंभासाठी कशा प्रकारे आपण झटपट रेडी होऊ शकतो हे मी सांगणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करूयात. आज जो बेस बनवणार आहोत तो बेस खूप इंटरेस्टिंग आहे, जे की पार्लरमध्ये चेहरा शायनी दिसण्यासाठी अशा प्रकारचा बेस बनवतात. तर त्यासाठी सर्वप्रथम प्रायमर घ्यायचा आहे, लगेच मॉइश्चरायझर घ्यायचा आहे, सनस्क्रीन घ्यायचा आहे. क्वांटिटी ही बघा मी दाखवते आहे त्याप्रमाणे, व लगेच फाउंडेशनही त्याच हातावरती घ्यायचं आहे व थोडंसं लूज पावडर घ्यायचं आहे व तसंच त्याच्यामध्येच आपल्याला हायलायटर थोडंसं ॲड करायचं आहे व ह्या सर्व हायलायटर उगत थोडंसं घ्यायचं आहे, जेणेकरून जास्त हायलायटर घेतल्यास चेहरा जास्तच चमकणार, त्यामुळे हायलायटर हा कमी घ्या व सर्व मिश्रण एकत्र करा चांगल्यापैकी व अशा प्रकारे चेहऱ्यावरती लावून घ्या. अशा प्रकारचा बेस हा पार्लरमध्ये बनवला जातो. तर हा बेस एकदम शायनी दिसतो व तसेच समारंभ म्हटलं की आपल्याला घाई असते, तर त्यासाठी झटपट रेडी होण्यासाठी हा बेस खूप उपयुक्त आहे. असा बेस तुम्ही पंधरा दिवसासाठी, एका महिन्यासाठी करून स्टोअरही करू शकता. हे बघा रिझल्ट किती छान आहे ह्या बेसचा. तर अशा प्रकारे आज मी तुम्हाला झटपट मेकअपचा बेस कशा प्रकारे बनवायचा आहे हे मी दाखवलं आहे. तर हे बघा अशा प्रकारे बेस बनवल्यास याचा रिझल्ट खूप छान येतो. समारंभ म्हटलं की घाई गडबड असते व सर्व गोष्टी लावायला वेळ नसतो, त्यामुळे झटपट अशा प्रकारे सर्व गोष्ट प्रोडक्ट एकत्र मिक्स मिक्स करायचे व अशा प्रकारे चेहऱ्यावर अप्लाय करायचे व त्यानंतर ब्लशर अप्लाय करायचा आहे. तर ब्लशर मी व्हिडिओमध्ये दाखवत आहे त्याप्रमाणे अप्लाय करायचा आहे व नंतर लगेच ज्या ठिकाणी ब्लशर अप्लाय केला आहे त्या ठिकाणी त्या चीक्सवरती, नोजवरती, अप्पर लिप्सवरती व फोरहेडवरती हायलायटर अप्लाय करायचा आहे व त्यानंतर आयब्रो डिफाईन करून घेत आहे. तर आयब्रो डिफाईन मी नेहमीच सांगते त्याप्रमाणे इनर कॉर्नरला लाईट ठेवायच्या आहेत व आउट कॉर्नरला डार्क करायच्या आहेत. इनर कॉर्नर हे लाईट असतं, त्यामुळे इनर कॉर्नरची डिफाईन ही लाईट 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 करायची असते. व त्यानंतर आज मेकअप लु आय मेकअप मी पिंक शेडमध्ये करणार आहे, कारण की आज घातलेली मी साडी रेड पिंकमध्ये आहे. तर हे बघा मी आयशॅडो पॅलेटमधला रेड व पिंक कलर मिक्स करून घेतला आहे व त्याच्यामधलाच गोल्डन सिमर कलर घेऊन आयबॉलवरती लावला आहे. तर मी नेहमी सांगते त्याप्रमाणे आय मेकअप हा नेहमी बोटानेच करते. त्यानंतर आयलायनर लावून घ्यायचा आहे. तर आयलायनर लावत असताना मी आउटलाईन जास्त काढत नाही, अशा प्रकारे दोन्ही आईजला सेम आयलायनर लावून घ्यायचा आहे व त्यानंतर मस्करा अप्लाय करायचा आहे. मस्करा अप्लाय करत असताना ब्रश हा गोल फिरवायचा आहे, मी दाखवत आहे त्याप्रमाणे, जेणेकरून आयलेस आपल्या ब्रॉड व ग्रोथ दिसतील. अशा प्रकारे मी वरच्या व खालच्या लेसेसला मस्करा लावून घेतला व काजल लावायला घेतला आहे. तर अशा प्रकारे मी आज डार्क काजल लावून घेणार आहे व नंतर त्याला ब्रशने ब्लेंडिंग करणार आहे. हे बघा, अशा प्रकारे ब्रशवरती ज्या कलरचा I shade घेतला आहे आय त्याच शेडचा आय शॅडो घ्यायचा आहे व खालून आईच्या खालून अशा प्रकारे ब्लेंडिंग करून घ्यायचे आहे. त्यानंतर हायलायटर घ्यायचा आहे व आयब्रोच्या खाली व आईच्या इनर कॉर्नरला अशा प्रकारे लावायचा आहे. त्यामुळे आपला लुक खूप सुंदर दिसतो. व शेवटची स्टेप म्हणजे त्यानंतर मेकअप फिक्सर मारून घ्यायचा आहे व लिपस्टिक लावायची आहे. तर लिपस्टिक लावण्यासाठी मी आज आउटलाईन काढायला लिप पेन्सिलचा वापर केला आहे. लिप पेन्सिलचा वापर करून आउटलाईन काढून घेतली व पिंक कलरची लिपस्टिक लावली आहे, कारण की आयसेड पिंक आहे व लिपस्टिकही पिंक, तर हा कॉम्बिनेशन खूप सुंदर दिसतं. हे बघा, अशा प्रकारे मी ब्ल्यू कलरची टिकली लावली आहे व हे बघा, अशा प्रकारे मी रेडी झाले आहे. तर हा मेकअपचा ट्युटोरियल तुम्हाला कसं वाटलं, आवडलं की नाही? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा व तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.